Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात पारख्यांची एंट्री, प्रभाग 4 उमेदवारीची मागणी जोरात. इचलकरंजी. शिवसेनेचा पारंपरिक गड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इचलकरंजीत आता नवीन राजकीय समीकरणांचे वारे वाहताना दिसत आहेत. जवाहरनगर परिसरातील शिवसेना उपशहर प्रमुख दीपक पारखे यांनी आगामी महापालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 मधून उमेदवारी मिळावी अशी अधिकृत मागणी करून स्थानिक राजकारणात जोरदार चर्चेला सुरुवात झाली आहे. दीपक पारखे हे गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचे कट्टर व निष्ठावान कार्यकर्ते आहेत. पक्षाचा प्रत्येक आंदोलनात अग्रभागी राहून त्यांनी शिवसेनेचा झेंडा भक्कमपणे खांद्यावर घेतला आहे. आंदोलनांच्या वेळी अटक होऊनही पक्षाप्रती असलेली त्यांची निष्ठा डळमळली नाही. पक्षाच्या संघटन विस्तारात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावत अनेक कार्यकर्त्यांना शिवसेनेत सक्रिय केले आहे. स्थानिक प्रश्नांवर त्यांनी सातत्याने आवाज उठवला असून आरोग्य सुविधा, रस्त्यांची डागडुजी, सांडपाणी व गटारीच्या समस्या या सर्व प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी त्यांनी महापालिकेला निवेदने सादर केली, पत्रव्यवहार केला, आंदोलन केले आणि नागरिकांचा आधार मिळवत काम केले. त्यामुळे जवाहरनगर परिसरात पारखे यांची ओळख एक दृढ, लढाऊ आणि कार्यकर्ता नेतृत्व म्हणून निर्माण झाली आहे. या जनाधाराच्या बळावर आज पारखे यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संजय चौगुले आणि शहरप्रमुख सयाजी चव्हाण यांच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज सादर केला. प्रभाग 4 मधील नागरिकांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला न्याय देण्यासाठी संधी मिळावी असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात पारखे यांच्या एंट्रीमुळे प्रभाग 4 मधील राजकीय समीकरणे आणखी तापण्याची चिन्हे दिसत आहेत. पक्षनेतृत्व त्यांच्या मागणीवर काय निर्णय घेणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये जनतेच्या हक्काचा आवाज, सत्ता व्यवस्थेचे प्रश्न थेट तुमच्यापर्यंत. जाहिराती आणि बातमीसाठी आजच 705788902शी संपर्क साधावा.